नमस्कार. KYC करण्याची मुदत आता संपत आलेली आहे. आज दिनांक आहे 12 नोव्हेंबर. 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे KYC करण्याची. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी KYC केलेली नाहीये त्यांनी लवकरात लवकर KYC करून घ्यावी. ही जी KYC आहे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा करू शकता. कशी करायची आज संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये गुगल असेल, गुगलवर जाऊन लाडकी बहीण एवढंच टाकायचं आहे. खाली लगेच ladkibahinmaharashtra.gov.in ही वेबसाईट येईल. या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला हा बॉक्स दिसेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. तर या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लाभार्थी आधार क्रमांक विचारेल. जी लाडकी बहीण पैसे घेत आहे तिचा आधार क्रमांक या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली कॅप्चा विचारलेला आहे, 545366 हा मला आलेला आहे नंबर, तुम्हाला वेगळा येईल. पुढच्या बॉक्समध्ये आहे असा टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली मी सहमत आहे वर क्लिक करून OTP पाठवावर क्लिक करायचं आहे. लगेच OTP येईल, 6 अंकी OTP असेल हा, आहे असा टाकायचा आहे आणि सबमिट करावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे आधार क्रमांकाला जो तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवर OTP येईल. हा OTP 6 अंकी असेल, आहे असा या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि सबमिट करावर क्लिक करायचं आहे. OTP यायला वेळ लागतो, त्याच्यामुळे तुम्ही थांबायचं आहे थोडंसं, किंवा पहाटे जर तुम्ही केलं, रात्रीच्या वेळी केलं तर हा OTP आहे तुम्हाला लवकर येऊन जाईल. याच्यानंतर तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली परत एकदा कॅप्चा येईल, तो आहे असा क्रमांक या भागात या बॉक्समध्ये टाकायचा आहे. मी सहमत आहे वर क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवावर इथे क्लिक करायचं आहे. आता बऱ्याच जणांचा असा पण प्रश्न आहे की आम्हाला वडील पण नाही आणि पती पण नाही. आता यावर सरकारने अजून काय पर्याय काढलेला नाहीये, त्यांनी थोडंसं थांबायचंच आहे. पुढे जर काय अपडेट आली तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच सांगणार आहोत. पुढे OTP येईल 6 अंकी, आहे असा टाकायचा आहे आणि सबमिट करावर इथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आपोआप इथे वडिलांचं आणि पतीचं नाव या बॉक्समध्ये येईल. इथे खाली एक प्रश्न विचारलेला आहे 1 नंबरचा, तिथं होय निवडायचा आहे. त्याच्या उजव्या साईडला तुम्हाला जात प्रवर्ग असेल दिलेला, तो तुमचा जात प्रवर्ग कोणता आहे तो सिलेक्ट करायचा आहे. आणि त्याच्या खाली एक दुसरा प्रश्न विचारलेला आहे, त्यावर पण तुम्हाला होय वर क्लिक करायचं आहे. दोन्ही प्रश्नांचं जे आहे त्याच्या बॉक्समध्ये होय ऑप्शन सगळ्या लाडक्या बहिणींनी सिलेक्ट करायचा आहे. यानंतर खाली इथे उपभोक्ता क्रमांक हा जो प्रश्न दिलेला आहे यावर टिक करायचा आहे पुढे आणि सबमिट करावर क्लिक करायचं आहे. सबमिट करावर क्लिक केल्यावर तुमची OTP पूर्ण झाली आहे असा हिरव्या कलरमध्ये तुम्हाला एक बॉक्स येईल, तुमची OTP successful झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मोबाईलवरून KYC करू शकता. आता तुमची KYC झाली का नाही हे कसं बघायचं, तर मागाशी जी वेबसाईट सांगितलेली लाडक्या बहिणीची त्यावर परत एकदा जायचं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. हा बॉक्स येईल, या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. इथे लाडक्या बहिणीच्या या बॉक्समध्ये लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. कॅप्चा विचारेल, कॅप्चा आहे असा या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर खाली इथे मी सहमत आहे वर क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवावर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला डायरेक्ट असा ऑप्शन येईल, या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर तुम्ही असं चेक करू शकता की आपली KYC झाली आहे का नाही ते. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या KYC करू शकता. अशाच लाडक्या बहिणीच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण या चॅनलवर लाडक्या बहिणीचे अपडेट देत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.